आवडीचं ठेवाय की.
आवडी चॅनेलवरून पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. या ठिकाणी तुम्हाला सकाळी दाखवलेला आहे जातं, या जात्यावरती हा महिला वर्ग हळद दळत आहे. ही दळलेली हळद अधिक बाहेरची दुसरी हळद घेऊन हळद लावण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी
बाई सरीन सर एका सरीन आणि हात लावी लागरतीन गय. बाई दळान दळी जन एक दळण
हा कार्यक्रम अतिशय मनोरंजक आणि आनंदी वातावरणामध्ये होत असतो.
आणि सरलं म्हणून नट
यासाठी नाना तऱ्हेचे खेळ या ठिकाणी घेतले जातात.
सरलं म्हणून नट गईलू, सरलं म्हणून नट गईलू, बाई नवरा नवरीला गय.
हळदी लावण्याचा कार्यक्रम तुम्हाला दाखवला जाईल. आता हळद दळत असताना कशा प्रकारची गाणी म्हटली जातात, पारंपरिक गाणी. हां,
अवक मागून उठ गईलू, अवक मागून उठ इलू, अवक मागून उठ इलू गय.
मोठ्यानं.
येणं झालं यानं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, म्हणा. झाली काय गाणं संपलं?
वास देवीचा ये माई देवीचा, ये माई देवीचा ग, ये माई देवीचा.
थांबा, फोटो घेऊन दे, हात फोटो घे.
गानाई गाली तू, गानाई गाली तू, सवाई मनाचा ग, सवाई मनाचा.
समोर बघा इकडे सगळे.
देव माझ्या त्या ज्योतिबाचा, देव माझ्या त्या नायकबाचा, गानाई गाली तो, गानाई गाली तो, सवाई मनाचा व सवाई मनाचा.
चला.
मुसळानं या ठिकाणी हे हळद कुटायचं काम सुरू झालेलं आहे.
नाही, ती उठायच्या आधी कडला ठेवाय मध्ये इकडल्या कडला
पाहुणे मंडळी, नवरा मुलगा या विधीला उपस्थित असतो.
आता चालतंय, अजून बंद नाही, ती उठलेलीच नाही त्या जाग्यानं.
वयस्कर माणसं गीतं गात असतात.
कडला जास्त वडायचं
अशा प्रकारे ह्या आनंदी वातावरणामध्ये हळद दळण्याचा कार्यक्रम संपन्न होतो.
नाही अजून. नाही नाही, आता चालतंय, आता घटकाभर. सव्वा महिना नव्ह, ते कडला राहिलं पाहिजे.
जसजसे कार्यक्रम केले जातील त्या पद्धतीनं तुम्हाला माहिती दिली जाईल.
त्याला काय नाही, त्याचं काय नाही, अजून अजून नाही. आता एकदा ठाईक केलं त्याला की तुम्हाला सांगाय पुन्हा नाही.
महिला वर्ग हळदी कुंकू लावत आहे.
सारा तिकडे केलेलं ठेवलेलं होतं ते आणायला केलं नाही, तसंच ठेवायचं.
असं नाही, असं कापडासकटच असं इकडे करायला पाहिजे.
त्याचं ठाईक केलेलं काय काढायचं
गारवा, केळवण या गोष्टी देखील ह्या कार्यक्रमात संपन्न होत असतात. शेजारच्या महिलांना हळदी कुंकवाला बोलवलं जातं आणि त्यांना जो काय पदार्थ आणलेला आहे, केळी, बालुशा, लाडू वगैरे
जरा वडा तिकडं. आता वडलं तरी बी चालतंय ग. आता इथं मध्येच कुठं ठेवायचं त्याला.
देत असतात.
तर अशा पद्धतीनं जात्यावर गाण्याच्या तालामध्ये हळद दळून झालेली आहे. मुसळानं देखील त्या हळदीचं कामकाज केलेलं आहे. प्रत्यक्ष आखो देखा हाल तुम्हाला दाखवलेला आहे. आता जातं थोडं बाजूला ठेवलेलं आहे. भरपूर हळद लागती. शेजारची मंडळी जे मुहूर्तमेढ रोवण्यासाठी जे जोडपं असतं त्यातली सौभाग्यवती ही हळद दळण्यासाठी बसलेली आहे. मावशी, मामी यांनी आता जात्याचं पूजन करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट पूजनानं सुरू होती. ठीक आहे, उर्वरित भाग पुढील भागामध्ये.
हळदीची डाळी झाली हळदीची डाळी, आल्या पाच सवाशिणी बोलवा वर माई, बोलवा वर माई बाई बोलवा वर माई.
कोण म्हणाले का बाहेर? शेजारील महिला पाहुणे जात्याचं आता पूजन करत आहे.
मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय, हळदीचे पाय
अशा प्रकारे गायन, जाती दळण्याची गाणी म्हटली जातात.
पिवळे पाय.
चला या.
नवरदेवाची माय मोठी कानाची हाय, कानाची हाय नवरदेवाची माय.
ही सगळी पाहुणे मंडळी वगैरे शेजारील मंडळी या ठिकाणी आलेली आहेत.
हळद दळली बाई भरुनिया माप, भरुनिया माप बाई भरुनिया माप. नवरदेवाला हळद लावितो वर बाप, लावितो वर बाप बाई लावितो वर बाप. मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा ठसा.
ज्या महिला या हळद दळण्याच्या कामी उपस्थित होत्या त्यांना हळदी कुंकू लावून
चाल नवरदेव माझा,
जी काय बुत्ती असेल ती दिली जाते.
नवरदेव माझा
अशा पद्धतीने हळदी दळण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
हातभर
अशी वेगवेगळी विविध गाणी तुम्हाला ऐकायला मिळतील.
मागते होईल कोण मागते होईल.
Okay, have a nice day.
नवरदेवाची आहे लाड.
हां,
थांबा थांबा, जरा मोठं घ्या, आता शूटिंग करायचं.
आवडी चॅनलवरून पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मुलाच्या आजोळचा गारवा आलेला आहे, त्याचं पूजन होत आहे आणि ह्या प्रसंगी उखाणे, नावं घेणे हा कार्यक्रम अगदी मजेशीर असतो.
अगं आण की इथं.
बघा, अशा प्रकारे आलेल्या सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत.
हे नाव.
मुलाच्या काकीच्या हस्ते.
शूटिंग करायचं आहे.
लक्ष्मीच्या राज्यात सोन्या चांदीच्या राशी आणि विलासरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
पाऊस पडतो अंगणात, वीज होती गंगनात आणि गणपती जाधवांचं नाव घेतो नातवाच्या लग्नात.
कुठं नाव घेणाऱ्यांना जरा पुढे यायचं, म्हणजे याच्यात जाऊन दे नाव.
सगळीच घ्यायला पाहिजे.
त्याला कोण घेणार आहे नाव? या पुढे.
सगळीच घेणार आहे.
मग या ना इकडे पुढे.
बाहेर पडायचं नाही कुणी.
हां, अशा प्रकारे गारवा पूजनाचा कार्यक्रम झालेला आहे.
आता साड्या नेसतायचा तर काय काय लिहिणं लिहितायचा एकाच्या जीवावर नाव घ्यायला पडतायचा होय.
त्यानंतर आलेल्या महिलांना हळदी कुंकू त्या गारव्यातून आणलेलं असतं, ते लावायचं चाललेलं आहे.
ए, आवर सारिका.
चांदीच्या ताटात पिकलेली
थांबा थांबा थांबा, तसं नाही, असं व्यवस्थित घ्यायला लागते.
चांदीच्या
थांबा थांबा, जरा जरा थांबा, एक मिनिट थांबा. हा, म्हणा.
चांदीच्या ताटात पिकलेली केळी, सुनीलराव नाव किती हळदी कुंकवाची वेळ.
थांबा थांबा, हा सुरू.
चांदीचे डबे निऱ्यांच्या मळ्यात, संदीपरावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
हाताला असावे काटेरी कुंपण, मनाला असावे नीतीचे बंधन, दत्तात्रेयांनी केले मला. शेताला असावे काटेरी कुंपण, मनाला असावे नीतीचे बंधन, दत्तात्रेयांच्या नावाने.
चांदीचा
नाही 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 नाही. दोन वाट्या हळदी कुंकू सासर माहेर, दत्तात्रेयांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
पाणी एकदा घ्यायचा तुझा सुरू. थांबा थांबा.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या सायर सासर माहेर, दत्तात्रेयांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
चा आशीर्वाद लाखाचा, उमेशरावांच्या बरोबर संसार करता हे सुखाचा.
हा.
चांदीच्या ताटात सोडलेल्या केळी, बाबासाहेबांचं नाव घेतो हळदी
झालं तुम्ही करायचं.
चला.
आहे.
नेमकीच्या वेळेला नाही ते.
हा, समोर.
या ठिकाणी ओंकारच्या आजोचा आहे नानांना आणि संगीताला आलेला आहे.
आवडी नाही ती नाही, हे त्रास देते, सर पण बाहेर.
बरेच विधी ह्या कार्यक्रमामध्ये असतात.